100 साल जिंदा रहने के लिए 100 साल की उम्र जरूरी नहीं, एक दिन में ऐसा कुछ कर जाओ दुनिया 100 साल तक याद रखे. जर समजा आपला हा व्हिडिओ, आता तुला डान्सिंगची आवड आहे, तुला सिंगिंगची आवड आहे, जर एखाद्या डायरेक्टरने बघितला, एखाद्या सिंगरने बघितला, जर ह्या मिनिटाला तुम्हाला देव प्रसन्न झाला किंवा एखादी परी पापाची आकाशातून आली.
10 महिन्यानंतर माझे बोर्डाचे पेपर आहे, तेव्हा मला तू साथ दे. मी असं नाही म्हणत तू मला पेपर लिहून द्या, पण मग मला साथ दे.
वा.
मी देवाकडे एवढंच मागेल की मला डान्स करण्यासाठी बळ दे, शाबूत पाय दे.
नमस्कार, मी रोशन, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन फ्रेश करकरीत इंटरव्ह्यूच्या व्लॉगमध्ये स्वागत करतो. आज आपल्या समवेत आहे इयत्ता 10वीच्या मुली, ज्या आपल्या ज्ञानजीवन क्लासेसमध्ये शिकतात. आता इथून मागच्या जेवढे काही interview घेतले आहेत, लहान मुलांच्या असतील, मोठ्या मुलांच्या असतील, काही मुलींच्या असतील, मोठ्या माणसांच्या असतील, त्या त्यांनी बघितल्या आहेत आणि त्यांच्यामध्ये पण काहीतरी कॉन्फिडन्स निर्माण झाला की सर आम्हाला सुद्धा कॅमेरासमोर बोलायचं आहे, आम्हाला पण काही प्रश्न विचारा. लेटेस्ट त्यांचा रिझल्ट लागलाय, त्या रिझल्टवर तर आपण त्यांच्याशी बोलूया. इयत्ता 10वीचं वर्ष आहे, 10वीचं पुढल्या 10 महिन्याचं असेल, 12 महिन्याचं असेल, त्यांची स्ट्रॅटेजी काय असेल, ती कशा प्रकारे टाइम टेबल बनवून सगळ्या त्यांचा फोकस आयुष्याचा तो त्याच्यावरती लावणार आहेत, कशा प्रकारे लावणार आहेत याच्यावरती चर्चा करणार आहेत. त्यांचे ध्येय असेल, त्यांचं टार्गेट असेल. आता ही परिगा आहे, ती गौरी आहे. परिगाला सिंगर व्हायचं आहे, गौरीला डान्सर व्हायचं आहे. पण मग त्यांच्या ध्येयासाठी ते कसे प्रयत्न करतायत, आतोनात प्रयत्न करताय का फक्त कोणाला बघून ते मोटिवेटेड होत आहेत, या सगळ्या गोष्टींची, या सगळ्या प्रश्नांची आज उत्तर त्यांच्याकडून आपण हसत खेळत जाणून घेण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहे. प्रश्न माझे असतील, उत्तर त्यांचे असतील. तर बघूयात, सुशील, संस्कारी आणि सुविचारी अशा मुली आज आपल्यासमोर बसल्या आहेत. यांच्याशी आपण दिलखुलास तडाखेबाज धडाकेबाज अशा गप्पा मारणार आहे. म्हणजे आपल्या धडाकेबाज प्रश्नांची कसे तडाखेबाज ते उत्तर देत आहेत, कोणत्या कॉन्फिडन्सने देत आहेत, त्यांचा कॉन्फिडन्स लेवल काय आहे, आज आपल्या सगळ्यांना समजणारच आहे. तो या व्हिडिओच्या माध्यमातून दिसणार आहे. ही आहे परिगा जोंधळे आणि ती आहे गौरी नेटके. या दोघी इयत्ता पहिलीपासून चांगल्या मैत्रिणी आहेत. सगळ्यांचे म्हणजे दोघींचे एकमेकींना चांगले गुण चांगले माहिती आहेत, दुर्गुण माहिती आहेत, ही महत्वाची गोष्ट आहे. पण आपण सगळ्या गोष्टींवरती चर्चा करणार आहेत. प्रश्न माझे असतील, उत्तर त्यांचं असेल. सो परिगा आणि गौरी, माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे, इयत्ता 10वीमध्ये तुम्ही शिकताय, बरोबर आहे? तुला आता डान्सिंगची आवड आहे परिगा, तुला सिंगिंगची आवड आहे, पण इयत्ता 10वीमध्ये शिकत असताना पुढल्या 10 महिन्याचं तुमचं टार्गेट काय असेल आणि किती मार्कचं टार्गेट तुम्ही आखलेलं आहे?
सर, मला 90% इच्छा आहे.
90% पाडण्याची तुला इच्छा आहे?
इच्छा आहे, हो.
100 का नाही बसणार नाही का 100?
नाही, मी प्रयत्न करत राहील 100% पडण्याची.
चांगली गोष्ट आहे, 100 पडले तर चांगली, मग घरचे पण खुश, तू पण खुश. गौरी, तुझं काय टार्गेट आहे?
सर, माझं 95 ते 100चं टार्गेट.
95 ते 100चं टार्गेट आहे. चांगलं आहे. चला, आता मी पण कुठं जाणार नाही, तुम्ही पण कुठं जाणार नाही आणि आपले एवढे यूट्यूबचे व्ह्युअर्स आहे, इन्स्टाचे व्ह्युअर्स आहे, ते पण कुठं जाणार नाही, ते पण बघतच राहणार आहे. तुम्हाला आता पुढल्या 10 महिन्यानंतर किती टक्के पडणार आहे किंवा मग एक वर्षानंतर किती टक्के पडणार आहे दहावीमध्ये. आता गौरी, तुला डान्सिंगची आवड आहे, परिगा तुला सिंगिंगची आवड आहे, बरोबर आहे? मग ही सिंगिंगची असेल, डान्सिंगची आवड आहे, दोघींमध्ये पण अशी निर्माण कशी झाली? गौरी, तुला काय वाटतं?
सर, मी जेव्हा अशी बसले होते तेव्हा माझ्यासमोर ना अमृता खानविलकरीचा डान्स लागला होता.
म्हणजे टीव्हीमध्ये?
हां, टीव्हीमध्ये लागला होता आणि मग मी तो बघितला.
ओके. हम्म.
मग मी तिथं मला स्वतःला बघितलं.
हम्म.
मग मी पण म्हणजे मला असं विचार आला मनात की ती करू शकते तर आपण का करू शकत नाही?
वा.
मग मी पण डान्सर होऊ शकते.
मी एक खरी गोष्ट सांगतो, गौरीचा डान्स मी बघितलाय, भरपूर ठिकाणी बघितलाय. आमच्या गावामध्ये गणेश उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, याच्यामध्ये तिनं पार्टिसिपेट केलेले आहे. जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये असेल, गॅदरिंग असेल किंवा मग आपली हायस्कूल असेल त्याच्या गॅदरिंगमध्ये म्हणा, भरपूर ठिकाणी तिचा गेटअप एवढा जबरदस्त असतो ना, खरंच मग तिचा आदर्श जो आहे किंवा मग जी आहे अमृता खानविलकर, कदाचित ती होऊ शकते भविष्यामध्ये. सिंगिंगमध्ये तुझी आवड कशी निर्माण झाली परिगा?
एकदा मी अशीच TV समोर बसले तेव्हा आदर्श शिंदे यांचं गाणं लागलं तेव्हा मला ते खूप आवडलं.
अच्छा, आदर्श शिंदे यांचं कोणतं गाणं आवडलं तुला?
देवा तू सांग ना.
अच्छा, देवा तू सांग ना कुठं गेला हरवून, ती गाणं ऐकलं होतं का?
हो.
ओके. म्हणजे मग दोघींचा पण आता डान्सिंग मधला तुझा आदर्श अमृता खानविलकर आहे आणि तुझा आदर्श
हो.
शिंदे.
आदर्श शिंदेच आहे. आदर्श आदर्श शिंदेच आहे. Okay, good. पण मग आता तू डान्सिंग करते, तू सिंगिंग करते, दोघींना पण घरच्यांचा सपोर्ट आहे का?
हो.
तुला आहे गौरी?
हो.
कशा प्रकारे?
कशा प्रकारे म्हणजे माझा एके ठिकाणी माझा डान्सचं हे होतं, म्हणजे मी डान्स करायला जाणार होते त्या ठिकाणी माझ्या पप्पांनी मला मदत केली बुवा.
हम्म. म्हणजे मदत केली म्हणजे प्रत्येक ठिकाणी नेऊन आणून घालतच असतील ना?
हां, ते तर करतातच, पण मला सपोर्टही करतात की स्टेप पण सांगतात.
वा. तुझं ग बाई, सिंगिंग मध्ये तुला काही म्हणजे घरच्यांचा सपोर्ट आहे का? हा, तू सिंगर हो बाई, आमचा फुल सपोर्ट आहे, तू गाणं म्हण, तू अभंग म्हण, तू चाली रच, असा काही सपोर्ट आहे का?
हो. हो. हो.
हम्म? मग आज तुम्ही इथं माझ्यासमोर बसले, बळजबरी बसलाय की घरच्यांना विचारून आलायत का कसे आलेत?
घरच्यांना विचारून आला तर.
तू ग बाई?
मी पण
काय म्हटली घरच्यांना?
घरच्यांना म्हटलं की आम्हाला इंटरव्ह्यूला जायचं आहे, आमच्यात जे आहे ना कला ते आम्हाला बाहेर काढायचे आहे.
हम्म. वा.
ओके, दोघींना पण माझा पुढचा प्रश्न कॉमनली असेल, डान्सिंगसाठी म्हणा, सिंगिंगसाठी म्हणा, तुम्ही कोणकोणत्या प्रकारची काळजी घेतात? गौरी, तू काय करते?
सर, मी दिवसातला 1 तास तरी डान्सिंग साठी देत असते.
वा, प्रॅक्टिस करते.
हो.
अजून?
आणि माझ्याकडून जे काही शक्य होईल ते मी करत असते.
म्हणजे नेमकं काय शक्य होईल, असं कोणती गोष्ट होती की शक्य होईल ती करते तू?
म्हणजे जे काही मी खेळ खेळत असेल, म्हणजे आपल्या डान्ससाठी आपल्याला हात पाय शाबूत लागताना, त्यासाठी मग मी त्यांना इजा नाही होणार असं काहीतरी करत असते.
वा. म्हणजे तू खेळच असे खेळते का त्याच्यामध्ये पळापळी जास्त नसेल, म्हणजे पडलं तर हातपाय मोडेल आणि डान्स तिथं थांबेल. म्हणजे छोटी छोटी काळजी ही डान्सरने घेतली पाहिजे बरं का, ही महत्वाची गोष्ट आहे. परी तू काय करते?
मी सकाळी लवकर उठून दररोज गरम पाणी पिते आणि गूळ खाते.
ओके,
दररोज मी दिवसातून 2 तास मी गाण्यासाठी देते.
महत्वाची गोष्ट आहे बरं का, प्रॅक्टिस केलीच पाहिजे. डान्सर असेल, सिंगर असेल, त्यांनी प्रॅक्टिस केली पाहिजे. आणि मी अजून एक गोष्ट सांगतो, तेलकट खात नको जाऊ जर खात असेल तर. का खाते?
हो, नाही, तेलकट खातच नाही.
जर घसा जर ओके असेल तरच आपण सिंगिंग करू शकतो. आणि रिहर्सलला दररोज आपण 1-1 2-2 तास आपल्या अभ्यासाव्यतिरिक्त दिला पाहिजे. गौरीने डान्स केला पाहिजे, तुला सिंगिंगची आवड, तू अभंग म्हटलं पाहिजे, तू फोकस तुझ्या करिअरवरती केलं पाहिजे. आता समजा गौरी, तू एखाद्या ठिकाणी कार्यक्रमाला गेली आहे, डान्स करता करता एखादी स्टेप असं विसरली आहे, असं कधी झालंय का?
हो.
नेमका काय प्रकार घडला होता?
त्यावेळेस आहे ना, आमच्या गावात नवरात्र उत्सव होता.
अच्छा.
त्या टायमाला आहे ना मी म्हणजे असं खूप प्रॅक्टिस केली, खूप म्हणजे खूप प्रॅक्टिस केली आणि तिथं गेले, गाणं लागलं, थोडं नाचले आणि त्यानंतर स्टेपच विसरले.
हम्म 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 मग नंतर पुढे काय झालं? लोक हसले असतील का?
पुढं हो.
हा, म्हणजे तू डायरेक्ट थांबून घेतलं त्या ठिकाणी का नेमकं काय झालं?
हो. नाही, पुढं कंटिन्यू केलं.
वेड्या वाकड्या काहीतरी स्टेप केल्या असेल तरी लोकांना काय माहिती आपण काय डान्स बसवलाय, का डायरेक्ट थांबूनच घेतलं?
हो. नाही, कंटिन्यू केलं.
मग काय लोकांचं हसण्याचं काम असतं. तुझं झालंय का बाई सिंगिंगमध्ये कधी अशी तू सिंगिंग करायला स्टेजवरती गेली आहे, जिल्हा परिषदेच्या शाळेत म्हणा, एखाद्या स्टेजवर म्हणा, गाणं म्हणता म्हणता गाणं विसरली आहे?
नाही, असं कधीच झालं नाही.
नाही ना? पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, जर झालं तर ते कॅरी फॉरवर्ड करायचं. लोक हसणार आहेत, लोक टाळ्या वाजवणार आहेत, चाहे टालिया बजे चाहे गालिया मिले, फोकस आपल्या याच्यावरती करायचा. कधी कधी समजून घ्यायचं की दगड आपल्या समोर बसले आणि ते दगड आपल्यावरती हसताय. कळतंय? हे दोघांना एक माझं सांगणं असेल, सजेशन असेल, लोकांकडे जास्त लक्ष नाही द्यायचं, आपण काय करतोय ना त्याच्याकडे जास्त लक्ष द्यायचं. ओके, आता समजा गौरी तू डान्स करते, त्या डान्सिंगमध्ये जे जज असतात कोणत्या कोणत्या गोष्टीला मार्क असतात ते तुला माहिती आहे का?
हो.
कोणकोणत्या गोष्टीला?
जे आपण चेहऱ्यावर एक्सप्रेशन जे करतो, दाखवतो, त्याला पण मार्क असतात.
वा,
आणि आपण जे डान्स करतोय, किती आपण स्टेज यूज करतोय, याला पण मार्क देतात. आणि सर्वात महत्त्व तो आपल्या पोशाखाला.
गुड. ड्रेसिंग सेन्स आपण त्याला म्हणतो. पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत कशा प्रकारे आपण गेटअप घेतलाय त्याला गेटअप म्हणतो. नंतर आपण स्टेज किती यूज करतोय, आपले एक्सप्रेशन किती आहे, या सगळ्या गोष्टींना मार्क असतात. आता लावणी घेतली आहे, मग लावणी करते किंवा मग लावणीचा परफॉर्मन्स आपण स्टेजवरती देतोय, मग त्याला लुगडच घातलेलं पाहिजे. पंजाबी ड्रेस घालून चालेल का? काय वाटतं तुला?
हो, बरोबर आहे.
नाही चालणार, बरोबर की नाही? मग ह्या गेटअपच्या वगैरे असतील, ड्रेसिंग सेन्सच्या असतील, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये महत्त्वाच्या आहेत. दोघींना पण माझा पुढचा प्रश्न असा आहे, जर समजा आपला हा व्हिडिओ, आता तुला डान्सिंगची आवड आहे, तुला सिंगिंगची आवड आहे, जर एखाद्या डायरेक्टरने बघितला, एखाद्या सिंगरने बघितला आणि तो त्यांना जर आवडला कदाचित, आणि त्यांनी जर तुम्हाला बोलवलं ॲडिशनला वगैरे काही असेल ते ऑडिशन वगैरे द्यायचे असेल, तर तुम्ही त्यासाठी तयार आहात का?
हो.
हो.
कशा प्रकारे?
आम्हाला त्यांनी जर बोलावलं तर आम्ही जाऊ.
आम्हाला त्यांनी जर बोलवलं तर आम्ही जाऊ त्या ठिकाणी. त्यांनी आम्हाला डान्स करायला लावलं तर आम्ही करू.
तू ग बाई परी ग
जर मला बोलवलं तर त्यांनी गाणं म्हणायला मी नक्कीच जाईन तिथे गाणं म्हणायला. आणि
गाणं म्हणशील.
हो.
लय महत्वाची गोष्ट आहे, गोष्ट लक्षात ठेवा. आता हे बोलायला जेवढं सोपं वाटतं तेवढ्या काही गोष्टी सोप्या नसतात. तो कॉन्फिडन्स जो असतो ना, मी नेहमी कॉन्फिडन्स हा शब्दाचा यूज का करतो जास्त, तो पाहिजे. काय होते, आपली कट्ट्यावरती बोलतो, एखादा शिक्षक समोर आपल्याला शिकवतोय, खाली बसून आपण बोलतो, बरोबर आहे, त्रास देण्याचा प्रयत्न करतो. पण ज्यावेळेस एखादा कॅमेरा समोर, एखादा माईक समोर ज्यावेळेस आपल्या बोलण्याची जी वेळ येते ना, त्यावेळेस आपण बोलत नाही. काय कारण असेल याचं?
आपल्यात जी भीती असते ना तिच्यामुळे नाही आपण बोलू शकत.
आत्ता सुद्धा नॉर्मल तुम्ही भीती टाईपच बोलताय, पण आपण जस्ट चर्चा करतोय या गोष्टीवरती. भीती आजही त्यांच्या मनामध्ये आहे, पण त्यांनी उत्तर छान दिलेत. आता जी म्हणली ना भीती, ती भीती काढली पाहिजे. आता काय काय असतं, कॅमेरा फेस करायची ना सवय नसते. आता माझ्यासारख्याला काय किती मोठे कॅमेरा लावले तुम्हाला काही फरक पडत नाही. आयाराम गयाराम <laughs> कोणी कसं असू, मी प्रश्न विचारणारे, प्रश्नाचे उत्तर काढणारे, काही प्रश्न तयार होतील, काही प्रश्न विचारू शकतो. कॉन्फिडन्स लेवल काय झाली, ती वाढली आहे आणि ती यांच्यामध्ये वाढली पाहिजे. कारण की ॲक्टर असेल, डान्सर असेल, सिंगर असेल, यांना हजारो लाखो लोकांपुढे ना परफॉर्म करावं लागतं. आता गौतमी पाटीलचं उदाहरण घ्या, तिला जर म्हटलं ना पाटलांचा बैलगाडा एकदा नाच, बरं ती असं नाचेल की आजपर्यंत कोणी नाचलं नसेल, बरं की नाही? बरं तुम्ही तिचा डान्स बघितला असेल, तू बघितला बरी का?
हो.
हा जो कॉन्फिडन्स लेवल आहे ना, तो कॉन्फिडन्स लेवल ती पाहिजे. काही गोष्टी नुसतं बोलून होत नाही, तर त्या स्वतः कराव्या लागतात, त्या आत्मसात कराव्या लागतात आणि त्या आपल्यामध्ये आल्या पाहिजे. ही महत्त्वाची गोष्ट आहे. माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असा आहे, जर ह्या मिनिटाला तुम्हाला देव प्रसन्न झाला किंवा एखादी परी पापाची आकाशातून आली तुमच्या पुढे आणि म्हटली का मी तुम्हाला काय देऊ, किंवा मग देव प्रसन्न झाला तर देवाकडे तुम्ही काय मागशाल? तू काय मागशील परीला?
देवाकडे मी असं मागेन की 10 महिन्यानंतर माझे बोर्डाचे पेपर आहे, तेव्हा मला तू साथ दे. मी असं नाही म्हणत तुम्हाला पेपर लिहून द्या, पण मग मला साथ दे.
वा,
माझ्या घरच्यांसाठी, माझ्यासाठी व असं
सगळ्या कुटुंबासाठी दीर्घ आयुष्य दे.
हा दीर्घ आयुष्य दे, पैसा पाणी दे आणि कुठेच अडचण येऊन देऊ नको, असं बी मी सांगतो.
वा. पण मग मी तुला असं म्हटलं, आता संत ज्ञानेश्वरांनी सांगितलंय की सुखिया झाला, पण मग ह्या जगाच्या शांततेसाठी तू देवाकडे काही मागणार नाही का?
मी देवाकडे असं मागेन की जगाला बी थोडी शांती दे बुवा.
म्हणजे सर्वत्र सुखिनः संतु सर्वे संतु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख माप्नुयात, असा तो श्लोक आहे जगाला शांती ठेवण्याचा. गौरी, तू काय करशील जर ह्या मिनिटाला तुला देव प्रसन्न झाला तर काय मागशील?
मी देवाकडे एवढंच मागेल की मला डान्स करण्यासाठी बळ दे, शाबूत पाय दे, परत
वा, अजून पैसा पाणी नकोय?
पैसा पाणी पण हवा आहे.
अजून
परत माझ्या घरावर जे संकट येईल ते मला पार करण्यासाठी ताकद दे.
पार करण्याची ताकद दे. अजून काही?
परत
समजा जर परी आली, परीने तुला तिचे पंख दिले हसत हसत, तू काय करशील?
मी ते पंख घेईल आणि आकाशात उडेल. लोक जो विमानाने प्रवास करतात तर मी माझ्या पंखांनी प्रवास करेल.
वा वा. आणि एखाद्या डोंगरावरती जाशील आणि लोक खाली काय करतात ते बघशील. <laughs> चांगली गोष्ट आहे. तुला जर भेटली तर का बाई तू हसशील नुसती मग.
मी नाही हसणार, मी बी घेईन ते पंखा
आणि मग काय करशील? पप्पा मम्मीला जाईन असं फिरायला घेऊन त्या पंखांनी.
हवेत उडेल. हो,
चांगली गोष्ट आहे. चला, देव प्रसन्न होऊ द्या तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आणि तू परीचे पंख पण भेटू द्या, पण त्या पंखांचा असेल चांगला उपयोग तुम्ही करा. बरं, माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असा आहे, तुमच्या ह्या डान्सिंगच्या असेल, सिंगिंगच्या असेल, या ध्येयाव्यतिरिक्त अजून काय काय ध्येय आहे तुमचे?
माझं असं ध्येय आहे का कीर्तनकार व्हावा म्हणून.
वा,
माझ्या मम्मी पप्पांचं असंही इच्छा आहे की मी कीर्तनकार सुद्धा व्हावा.
अजून तुझं गौरीबाई?
मला याच्या व्यतिरिक्त ॲक्टर बनायचं आहे.
गुड, म्हणजे त्याच रिलेटेड फील्ड आहे आणि हिचं पण अभंग वगैरे त्याच गोष्टीमध्ये येतात. म्हणजे दोघींचे ध्येय जवळपास मिळते जुळतेच त्यांच्या ध्येयाला, त्यांचे जे साईड गोल आहेत ते पण त्यांच्या ध्येयाला मिळते जुळतेच आहेत आणि ते तसेच असायला पाहिजे. माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असा आहे, आता तुमच्या वर्गात शिकणारे मुलं मुली असतील, तुमच्या शाळेत शिकणारे असतील किंवा मग तुमच्यापेक्षा छोटे मुलं असतील, ह्या मुलांना तुमचा काय संदेश असेल?
ज्यांना ते आयुष्यात बनायचे ते त्यांनी प्रयत्न केले पाहिजे. मी त्यांना असं समजून सांगेन बा, वाईट साईट उद्योग नाही करायला लावणार आणि त्यांनी ते केलं पाहिजे. त्यांच्या आईवडिलांचं स्वप्न त्यांनी पूर्ण केले पाहिजे. मी असंही सांगन.
तू काय सांगशील गौरी?
मी आजकालच्या मुलींना हा संदेश देईल की तुम्ही जास्त फोकस हा तुमच्या अभ्यासावरती केला पाहिजे आणि ध्येयावरती फोकस केला पाहिजे.
वा.
जे तुम्हाला बनायचं ते तुम्ही करून दाखवलं पाहिजे. असं बनायचं की दुसऱ्यांनी तुमचं नाव काढलं पाहिजे, एवढा संदेश मी त्यांना.
वा. मी पण बोलता बोलता काही गोष्टी सांगून जातो. काय माहिती का, तरुण पोरं आज PUBG असेल, फ्री फायर असेल, कँडी क्रश असेल, टेम्पल रन असेल, ह्या गेमच्या माध्यमातून आहे ना स्वतःला हरवून घेत आहेत कुठेतरी. शेजारी शेजारी जरी बसलेले असेल ना, तो याला मेसेज करतोय कुठे रे, बरं त्याच्या शेजारीच बसलेला आहे, कुठे रे, जेवला आहे का, इथून मेसेज टाईप करून टाकतोय जेवला आहे का, तो मग तिकडून म्हणतो हो तू जेवला आहे का, तू काय खाल्लंय. बरं हे मोबाईलच्या जे आहारी आपण गेलो याला ॲडिक्शन म्हणतात. ते व्यसन जे लागलेत आपल्याला, व्यसनात ते दीन तरुण झाले आहेत. माझं पण या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगणं आहे त्यांना की व्यसन थांबवा, करिअरवरती फोकस करा, ध्येयावरती फोकस करा, टार्गेट ठेवा. ओके, 100 साल जिंदा रहने के लिए 100 साल की उम्र जरूरी नहीं, एक दिन में ऐसा कुछ कर जाओ दुनिया 100 साल तक याद रखे. एका दिवसातच असं काहीतरी करून जा की आयुष्यभर लोकांना तुम्हाला आठवलं पाहिजे. जसे की छत्रपती शिवाजी महाराज खूप काही केले. अवघ्या 50व्या वर्षामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी असं काही आयुष्य जगून गेले, आज 400 वर्ष उलटून गेले, त्या राजाचं नाव घेतलं जातं. वीर भगतसिंग असतील, सुखदेव असतील, राजगुरू असतील, वयाच्या 23व्या वर्षी भगतसिंगांनी फाशी घेतली आहे, पण ते आज जगतायत लोकांच्या हृदयामध्ये. जगता आलं पाहिजे, बरोबर की नाही? आणि तसंच तुम्ही जगण्याचा एक छोटासा प्रयत्न करा. आता भरपूर गप्पा आपल्या डान्सिंगवरती झाल्या आहेत, सिंगिंगवरती झाल्या आहेत. आता थोडं शाळेकडं वळूयात. तुम्ही 10वीमध्ये शिकतायत, ओके, चांगल्या प्रकारे अभ्यास करशाल अशी मी तुमच्याकडून अपेक्षा करतो. आता दररोज तर असतातच तुम्ही क्लासमध्ये, पण सगळ्यात आवडतीचा सब्जेक्ट कोणता तुमचा? तुझा परिगा?
माझा मराठी.
तुझा का बाई?
इंग्रजी.
ओके. ज्या वेळेस तुम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये होतात, इयत्ता 7वीपर्यंत तुम्ही आपल्या मुसळगावच्या शाळेमध्ये शिकलात, त्याच्यामध्ये सगळ्यात आवडतीचे शिक्षक कोणते होते तुमचे? तुझे ग बाई?
वैशाली सहायकर.
ओके, सायकर मॅडम सगळ्यांच्याच आवडतीच्या होत्या. तुझ्या ग बाई?
Shejwal sir.
Shejwalkar sir. Okay.
Shejwal sir.
ह्या ज्या आठवणी असतात ना, ह्या आठवणी कुठेतरी आपण काढल्या पाहिजे, बरोबर आहे. आणि त्या जगाला सांगितलं पाहिजे की आम्हाला असे असे शिक्षक होते, ते चांगले होते, ते का होते, त्यांचे गुण आपण गायले पाहिजे, जेणेकरून बाकीच्यांचं पण फोकस त्यांच्यावरती होईल आणि आपल्या जिल्हा परिषद शाळेकडे जे ॲडमिशन आहे ते वाढतील, त्याचा कल त्याच्याकडे वाढेल. बऱ्याचशा गप्पा आमच्या रंगल्या होत्या. ओके, चांगला प्रतिसाद या मुलींनी दिलाय. फर्स्ट टाइम त्या कॅमेरा पुढे बोलतायत की इथून मग पुढे बोलल्या होत्या?
नाही.
तुम्ही शाळेत परिपाठात नेहमी असतात माईक पुढे, थोडाफार कॉन्फिडन्स लेवल आहे, पण तो अजून बिल्डअप झाला पाहिजे, यासाठी हे महत्त्वाची गोष्ट होती.
हो.
थोडंफार चुकतं माणसाचं काय हरकत नाही, एकदा चुकेल, दुसऱ्यांदा चुकेल, पण काही कालांतराने चुकीची पायरी आपण अशा वरती चढून गेलेलो असेल ना, पुढं चुकायला मार्गच नसेल. ही महत्त्वाची गोष्ट आहे. बोलून मस्त झालं. आता तसा मी दररोजच बोलतोय तुमच्यासमोर, पण कॅमेऱ्यापुढे बोलणं, क्लासमध्ये बोलणं आणि एखाद्या ठिकाणी आपण जर समजा भेटलो घरीदारी गल्ली बिल्ली, तर त्या ठिकाणी बोलणं वेगळं, जमीन आसमानाचा फरक असतो. आता तुम्हाला आज कळालं असेल कॅमेऱ्याची भीती काय असते, कळालं का? काय वाटतं का आज कॅमेरा फेस करून तुम्हाला काय वाटतं? तुला काय वाटलं बाई परी का?
खूप भीती वाटते कॅमेऱ्यासमोर आणि खाली बसून काही सुद्धा वाटत नाही आणि कॅमेऱ्यासमोर एकदम असं भीती वाटते.
हां, तुला का बाई गौरी?
खाली बसून बोलणं जे सोपं आहे, एवढं सोपं आहे ते कॅमेऱ्यासमोर येऊन बसणं आणि ते बोलणं, त्याच्यात खूप सारा
वाक्य भारी भारी वाक्य आठवतात ना का विसरतात? काय होतं माहिती का, किती मोठा ट्रेन माणूस असो, काय कॅमेरा पुढे आला का त्याची टाय टाय फिशेस होऊन जाते, बोलायला त्याला आठवतच नाही. ठीक आहे, चला, भरपूर गप्पा झाल्यात, भरपूर गप्पा आपण मारल्या, शाळे रिलेटेड असेल, तुमच्या ध्येय रिलेटेड असतील, सगळ्या प्रश्नांचे तुम्ही छान छान उत्तर दिलेत. इथून पुढे तुला डान्सर व्हायचं, तुला सिंगर व्हायचं, तू तुझ्या आयुष्यात सिंगर हो, तू तुझ्या आयुष्यात डान्सर हो, हीच तुमच्या ती तुम्हाला जी प्रसन्न होणार देव असेल किंवा तुम्हाला जी परिपंख देऊन जाणार आहेत त्या परिक्रमा माझी तीच प्रार्थना असेल की यांना सिंगर होणार, ती कोणाला मदत कर, कोणाला डान्सर व्हायला मदत कर, आणि तुमचं ध्येय, तुमचं प्रयत्न तुम्ही करत राहोत. आणि इयत्ता जे 10वीचं वर्ष तुम्ही चांगला अभ्यास करो, कोणाला 90% पाडायचे, कोणाला 95 पाडायचे, तुमचं ते ध्येय पूर्ण हो. पण ध्येय पूर्ण करण्यासाठी नुसतं मंदिरात जाऊन माथा टेकून ते पूर्ण होत नाही, त्यासाठी काय करावं लागेल?
मेहनत.
अभ्यास करावा लागेल, मेहनत करावी लागतील, संघर्ष करावा लागेल, कष्ट करावे लागतील. जब तक सफल न हो तुम, नींद चैन त्यागो तुम, संघर्षों का मैदान छोड़कर मत भागो तुम, कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. प्रयत्न करत राहिले पाहिजे. नावेत जर बसले ती नाव कडाला गेली पाहिजे, किनाऱ्यापर्यंत गेली पाहिजे. ही गोष्टीचं थोडं फोकसवरती केला पाहिजे. बोलून तुम्हाला आनंद झाला आणि तुम्ही पण मला एवढा अर्धा तास वेळ दिलाय, गेला गप्पा मारतोय.
आनंद वाटला. जाता जाता शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो, आपल्या व्ह्युअर्सला तुमचं काही सांगणं आहे का?
जे लोक आमचा व्हिडिओ बघतील मी त्यांना एकच सांगेल की व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, भरपूर शेअर करा आणि बस एवढंच.
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका,
हां, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बेल आयकॉन क्लिक करा.
बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ठीक आहे, चला काय हरकत नाही.
बोला.
जो संदेश तिनं दिलाय तो संदेश माझा पण असतो शेवट. ओके, माझं ते नेहमी सांगणं असतं, आवडलं तरच लाईक करा, फालतू लाईक करायच्या गोष्टीत मागं भानगडीत पडायचं नाही. ओके, सो चला आजच्या व्लॉगला इथंच एंड करूयात. भेटूया उद्याच्या फ्रेश करकरीत इंटरव्ह्यूच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, आनंदात राहा, काळजी घ्या, सुरक्षित राहा. धन्यवाद.